श्री स्वामी समर्थ. पंढरपूरला गेल्यानंतर आपण तिथे पांडुरंग आणि rukmini माता यांचे दर्शन घेत असतो. हजारो आणि नाही तर लाखोच भाविक या पंढरपूरच्या दर्शनासाठी आणि विठुराया आणि rukmini च्या दर्शनासाठी पंढरपूरला जात असतात. हे तिथं गेल्यानंतरच समजते की ह्या दोघांचीही मूर्ती तिथंच एकत्र नाही. मग ह्याबद्दल नक्की काय कथा आहेत? आषाढी आणि kartiki vari आपण सर्वजण एकत्र करत असतो, मग आपल्याला हे दोन्ही देव एकत्र का नाहीत दिसत? म्हणताना तर आपण vitthal आणि rukmini चा जोडा शोभतो असंच म्हणतो, पण थेट पंढरपुरामध्येच साक्षात ह्या गोष्टी एकत्र नाही आहेत. मग ह्यामागं काय कथा असेल? ह्या गोष्टींचा थोडासा विचार केला आणि त्यावरती थोडंसं सर्च मारलं तर मला जी गोष्ट सापडली ती आज मी तुमच्यापर्यंत सांगत आहे. तर पंढरपुरामध्ये vitthal आणि rukmini एकत्र का नाहीत ह्याचं जे कारण आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पंढरपुरात vitthal rukmini ची वेगवेगळी मंदिरं आहेत. याचं एक रहस्य आहे, ते म्हणजे सावळा vitthal हे कृष्णाचे रूप मानले जाते. विठ्ठलाच्या आरतीत वामांगी रखुमाई असे वर्णन जरी केलेले असले तरी विठ्ठलाच्या डाव्या बाजूला नेहमी असणारी रखुमाई पंढरपुरात नाही. याचं कारण म्हणजे आपण ही कथा शेवटपर्यंत ऐकल्यानंतरच समजेल. चला आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. स्कंदपुराणात आणि पद्मपुराणात असे सांगितलं गेलं आहे की द्वारकाधीश श्रीकृष्ण rukmini च्या शोधार्थ पंढरपुरामध्ये आले आणि श्री पांडुरंगाच्या रूपाने तेथेच उभे राहिले. भगवान श्रीकृष्ण हेच ब्रह्मदेवाच्या रूपाने सृष्टी निर्माण करतात, विष्णू रूपाने तिचं पालन करतात आणि शिवरूपाने त्या सृष्टीचा संहार करत असतात. एका पौराणिक कथेनुसार श्रीकृष्णांची एका कल्पातील अशी एक लीला सांगण्यात येते की एकदा श्रीमती राधाराणी श्रीकृष्णांस भेटायला श्रीधाम द्वारका येथे आली. आपल्या प्रिय सखी आणि श्री राधेला पाहून श्रीकृष्णांना अत्यानंद झाला. इतक्या दिवसाच्या विरहानंतर श्री राधा आणि श्रीकृष्णांची भेट तर होणार होती, त्यामुळं दोघंही एकमेकांना भेटण्यासाठी खूप व्याकुळ होते. प्रेमवेशाने श्रीकृष्णांनी श्रीमती राधाराणीला आपल्या जवळ बसवले आणि तेव्हाच श्रीमती rukmini देवी त्या महालामध्ये प्रवेश केला. राधाराणीला श्रीकृष्णांच्या इतक्या निकट बसलेले पाहून rukmini देवी कृ श्रीकृष्णावरती खूप नाराज झाली आणि रुसून महाराष्ट्रातील पंढरपूर येथील दिंडीरवनात आली. भगवंत श्री rukmini ला शोधित या क्षेत्री आले आणि नंतर त्यांनी श्री पुंडलिकाला दर्शन दिले. हे क्षेत्र अनादी काळापासून पुण्यस्थळ आहे. याबाबतीत अशी कथा सांगण्यात येते की पार्वतीने भगवान शंकराला विचारले. श्री rukmini द्वारकेतून निघून गेल्याने श्रीकृष्ण दुःखी झाले. ते तिला सगळीकडे शोधत फिरू लागले. फिरत फिरत ते गोकुळामध्ये आले. श्रीकृष्ण जेव्हा दिंडीरवनात आले, या वनाला तिंडीरवन असेही म्हणतात. तिंडीर म्हणजे चिंच. भगवान श्रीकृष्ण rukmini ची समजूत काढण्याचा खूप प्रयत्न करतात, परंतु आजही rukmini भगवंतावर रुसून तिथेच उभी आहे. म्हणून आपण पाहू शकतो की श्री पंढरपूर हे एक असं क्षेत्र आहे जिथं श्री rukmini आणि श्री पांडुरंग हे एका ठिकाणी नसून दोन्ही वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. आपण ज्या rukmini देवीची पूजा करतो ही देवी विदर्भराज भीष्मक यांची कन्या आहे. विदर्भ महाराष्ट्राचा भाग आहे. rukmini च्या जन्मस्थानाबद्दल फार कमी लोकांना माहीत आहे. त्यांचे जन्मस्थान हे कौंडिन्यपूर, श्रीमद भागवतात कौंडिन्यपुराचा जो उल्लेख येतो तेच आहे.
हे स्थान विदर्भातील अमरावती जिल्ह्यात शहरापासून चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. कौंडिण्यपूर ही भीष्मक राजाची राजधानी असून वरदा नदीच्या काठी वसलेली आहे. म्हणूनच या नदीस आपण वरदायिनी असेही म्हणतो. याच ठिकाणी श्री अंबाबाईचे मंदिर आहे. त्या ठिकाणाहून श्रीकृष्णांनी rukmini स पळवून नेले होते. अशी ही भीष्मक नंदिनी rukmini वैदर्भी या नावानेही प्रसिद्ध आहे. याच पावन तीर्थक्षेत्री आंतरराष्ट्रीय कृष्ण भाम भावनामृत सिंग संघाचा विदर्भाचा गौरव या नावाचा खूप मोठा प्रकल्प सुरू असून या ठिकाणी मंदिरही आहे. तर मग आजच्या या व्हिडिओमधून तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालंच असेल की पंढरपुरामध्ये गेल्यानंतर विठुराया आणि rukmini हे दोघंजणं एकत्र का दिसत नाहीत. ज्यांना ज्यांना हा प्रश्न पडला होता त्यांच्यापर्यंत आपला हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.